maharashtra शासनाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली अनेक चांगल्या योजना महिला व मुलींसाठी राबवल्या आहेत. त्यात लेक माझी लाडकी ही सर्वात चांगली आणि महत्त्वाची योजना आहे. मुलगी जन्माला आल्यानंतर 1 लाख रुपयाची मदत केली जाते. तसेच पहिली ते दहावीपर्यंत राज्यातील सर्व मुलींना मोफत शिक्षणाची घोषणा माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केली.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉ अर्चना राठोड, डॉ भक्ती कल्याणकर, डॉ ज्योती कोटगिरे यांनी महिलांच्या कर्करोगावर मार्गदर्शन केले. जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागातर्फे पुरस्कार वितरण, आदर्श पर्यवेक्षिका, अंगणवाडी कार्यकर्ता, मदतनीस आणि बालविवाहमुक्त ग्रामपंचायत सन 2023-24चा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अंगणवाडी कार्यकर्त्यांना एकूण 84, अंगणवाडी मदतनीस एकूण 84, अंगणवाडी पर्यवेक्षिका एकूण 12, बालविवाहमुक्त ग्रामपंचायत 19, अंगणवाडी कार्यकर्त्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय याचप्रमाणे 5,000, 3,000 व 2,000 रुपये बक्षीस व प्रमाणपत्र, अंगणवाडी मदतनीस यांना प्रथम, द्वितीय, तृतीय प्रमाणे 15,000, 10,000 व 700 रुपये बक्षीस प्रमाणपत्र, तर बालविवाहमुक्त ग्रामपंचायत व अंगणवाडी पर्यवेक्षकांना प्रमाणपत्रे सन्मान देण्यात आला. maharashtra शासनाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली अनेक चांगल्या योजना महिला व मुलींसाठी राबवल्या आहे. यात एक लेक माझी लाडकी ही सर्वात चांगली आणि महत्त्वाची योजना आहे. मुलगी जन्माला आल्यानंतर 1 लाख रुपयाची मदत केली जाते. तसेच पहिली ते दहावीपर्यंत राज्यातील सर्व मुलींना मोफत शिक्षणाची घोषणा माननीय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी केली. जी ट्विटरच्या दरम्यान 3 दिवसांसाठी महिलांकरता एक प्रशिक्षण देण्यात आले. राज्यातील बचत गटासाठी 15,000 वरून 30,000 रुपये मदत देण्याचाही निर्णय यावेळी सरकारने घेतला आहे. ग्रामपंचायतमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात महिला सरपंच आहेत. त्यांना 35% आरक्षण आहे. लोकसभेत आणि विधानसभेतही लागू केले जाईल. केवळ चूल आणि मूल एवढ्यावरच त्यांना न ठेवता त्यांचेही मोठ्या प्रमाणात सक्षमीकरण झालं पाहिजे, असे शासनाचे धोरण आहे. मोदी सरकारने अनेक धाडसी निर्णय घेऊन चांगले कामे केली आहे. मी माझ्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमार्फत अनेक चांगली कामे करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यातून राज्यातील सर्व शाळांना आणि अंगणवाड्यांना वॉल कंपाऊंडसुद्धा घेता येणार आहे. माझ्याकडून जितके चांगले काम करता येईल तेवढे करतो. 100% जरी झालं नाही तरी प्रयत्न मात्र 100% करतो. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना साहेबांनी फार आग्रह केला म्हणून मला या कार्यक्रमाला येता आलं. त्यांचा मी खूप चांगला आहे. मी त्यांना नेहमीच सहकार्य करत असतो. यापुढे माझं सर्व नेहमीच सहकार्य राहील. जिल्हा परिषदेच्या जितका निधी देता येईल त्यासाठी मी नक्की सहकार्य करेल. जिल्ह्याचे पालकमंत्री नात्याने जेवढे देतो तेवढे देता येईल मी प्रयत्न करेल. आश्वासन देत त्यांनी महिलांना महिला दिनाच्या यावेळी शुभेच्छा दिल्या. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.